ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदा वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानातील नैसर्गिक अधिवासात वन विभागाकडून मुक्त. गेल्या 8 दिवसापूर्वी ताडोबातून चांदोली राष्ट्रीय उद्यानात दाखल झालेली आणि वन विभागाच्या आरक्षित कंपाऊंडमध्ये निगराणीखाली असलेली चंदा वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानातील नैसर्गिक अधिवासात वन विभागाकडून मुक्त करण्यात आली.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये व्याघ्र संख्या वाढवण्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण व ऐतिहासिक टप्पा साध्य करण्यात आला. पूर्वी नियंत्रण पिंजऱ्यामध्ये ठेवण्यात आलेली वाघीण हिला दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी चांदोली राष्ट्रीय उद्यानातील नैसर्गिक जंगल क्षेत्रात यशस्वीरित्या मुक्त करण्यासाठी दरवाजे उघडे करण्यात आले होते. गेली 2 दिवस सदर वाघीण त्याच एनक्लोजरमध्ये आत फिरत होती. तिने आतमध्ये शिकार केली होती व ते खाऊन तेथेच आत 2 दिवस राहिली. 2 दिवस दरवाजा उघडा ठेवला होता तरी ती बाहेर गेली नाही. आज 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता ती अत्यंत डौलदारपणे एन्क्लोजरमधून बाहेर पडली व जंगलात निघून गेली. चांदोलीत आगमनानंतर वाघिणीवर वैज्ञानिक पद्धतीनं अनुकूल निरीक्षण व हॅबिट्युएशन प्रक्रिया राबवण्यात आली. या काळात तिची हालचाल, नैसर्गिक प्रक्रिया, शिकार प्रवृत्ती, क्षेत्रचिन्हीकरण व हवामानाशी जुळवून घेण्याची क्षमता या सर्व गोष्टींचे तज्ज्ञांच्या उपस्थितीत निरीक्षण करण्यात आले. वन्यजीव संशोधन व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी दररोज तपासणी करून तिला पूर्णपणे तंदुरुस्त घोषित केलं. वैज्ञानिक मॉनिटरिंग आणि पश्चात निरीक्षण योजना. वाघिणीच्या मानेवर रेडिओ कॉलर बसवण्यात आले असून तिचे सॅटेलाईट टेलिमेट्री व VHF antenna ट्रॅकिंगच्या माध्यमातून 24 तास पर्यवेक्षण केलं जाणार आहे. क्षेत्र संचालक तुषार चव्हाण व भारतीय वन्यजीव संस्थेचे शास्त्रज्ञ रमेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय वन अधिकारी स्नेहलता पाटील, सहाय्यक वनरक्षक संदेश पाटील, मानद वन्यजीव संरक्षक रोहन भाटे, रमण कुलकर्णी, वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील चांदोली, अर्शद मुलाणी हेळवाक, अक्षय साळुंखे कोयना, तुषार जानकर पाटण, किरण माने ढेबेवाडी, प्रदीप कोकिटकर आंबा व वनपाल वनरक्षक सहभागी होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नागरे, शित्तूर वारुण.
आज 18 तारीख मंगळवारी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून STR 04 या वाघिणीला निसर्गमुक्त करण्यात आले. या वाघिणीवरती वन विभागामार्फत 24/7 मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. वाघिणीच्या गळ्यामध्ये रेडिओ कॉलर लावली असून सॅटेलाईटमार्फत आणि VHF मार्फत या वाघिणीचे मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. ही वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये निसर्गमुक्त करण्यात आली आहे.